नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs 247 YouTube चॅनलवरती. मित्रांनो, आज तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी Job update. आजची Job update आहे स्टाफ सिलेक्शन कमिशनमार्फत कनिष्ठ अभियंता म्हणजेच ज्युनियर इंजिनियर या पदासाठी भरती निघालेली आहे. यामध्ये सिव्हिल, मेकॅनिकल आणि इलेक्ट्रिकल झालेले उमेदवारासाठी जे आहे ही चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. यासाठी जे आहे ऑनलाईन फॉर्म फिलअपची प्रोसेस जे आहे हे 28 मार्च 2024पासून सुरू झालेली आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख 18 एप्रिल 2024 राहणार आहे. फॉर्ममध्ये काही करेक्शन करायचं राहिलं तर त्यासाठीची जी तारीख आहे ही 22 व 23 एप्रिल 2024 राहणार आहे. यामध्ये ऑनलाईन फी पेमेंट जे आहे तुम्ही 19 एप्रिल 2024पर्यंत करू शकता. इतर काही जर तुम्हाला अडचण येत असेल तर त्यामध्ये त्यांनी हेल्पडेस्क नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर यामध्ये जे आहे वेतनमान जे राहतं मित्रांनो ते लेवल 6चं राहतं. 35,400 ते 1,12,400 या दरम्यान हे वेतनमान राहतं मित्रांनो, सातव्या वेतन आयोगानुसार. तर यामध्ये जे आहे डिग्री इन सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकल झालेले उमेदवार अर्ज करू शकतात. वेगवेगळ्या डिपार्टमेंट वाईज वॅकन्सीज आहे, जसे की BRO म्हणजे बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन झालं, तर या ठिकाणी जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर डिग्री मागितली आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये किंवा ऑरमध्ये त्यांनी दिलेलं आहे की डिग्री नसेल झाली तर 3 वर्षाचा डिप्लोमा आणि 2 वर्षाचा संबंधित कामाचा तुम्हाला अनुभव त्यांनी मागितला आहे. अशाच प्रकारे इलेक्ट्रिकल किंवा मेकॅनिकलसाठी सुद्धा डिग्री मागितली आहे. डिग्री नसेल तर डिप्लोमा जर लागेल अशा प्रकारे त्यांनी दिलेलं आहे. यानंतर जे आहे ब्रह्मपुत्रा बोर्ड मिनिस्ट्री ऑफ जलशक्तीसाठी जर बघितलं तर 3 वर्षाचा डिप्लोमा मागितला आहे सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये किंवा यामध्ये जे आहे सेंट्रल वॉटर कमिशनसाठी जर बघितलं तर बॅचलर डिग्री मागितली आहे किंवा डिप्लोमा मागितला आहे मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये. आणि यामध्ये सिव्हिलसाठी सुद्धा वॅकन्सी आहे, तर सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा डिप्लोमा इन सिव्हिल इंजिनिअरिंग झालेले उमेदवारसुद्धा अर्ज करू शकतात. अशा प्रकारे वेगवेगळ्या प्रकारच्या यामध्ये पोस्ट आहे मित्रांनो. यामध्ये एक डिपार्टमेंट आहे सेंट्रल पब्लिक वर्क्स डिपार्टमेंट, ज्याला आपण CPWD म्हणतो. या डिपार्टमेंटमध्ये जे आहे 18 ते 32 वर्षापर्यंतचे उमेदवार जे आहे अर्ज करू शकतात. बाकीच्या पदासाठी एज लिमिट जे आहे ही 18 ते 30 वर्ष आहे. यामध्ये तुमचं जे एज आहे हे 1 ऑगस्ट 2024ला काउंट करण्यात आलेलं आहे. याबद्दल जे आहे डिपार्टमेंट वाईज वॅकन्सीजचे डिटेल्स त्यांनी दिलेले आहे. जसे की BROमध्ये जर बघितलं तर 438 वॅकन्सी आहे JE सिव्हिलच्या आणि JE electrical and मेकॅनिकलसाठी 37 vacancy आहे.
BROमध्ये जे आहे मित्रांनो, फक्त मेल कॅन्डिडेट अप्लाय करू शकतात, बाकी डिपार्टमेंटमध्ये फिमेल कॅन्डिडेटसुद्धा अप्लाय करू शकतात. तर यामध्ये काही डिपार्टमेंटच्या वॅकन्सीजसुद्धा सध्या अवेलेबल नाही आहे, तर ते नंतरसुद्धा जे आहे डिक्लेअर केल्या जाऊ शकतात अशा त्यांनी सांगितलेलं आहे. तर यामध्ये जे आहे इतर क्वालिफिकेशन आणि इतर तपशील खाली दिलेला आहे. तर यामध्ये जर बघितलं तर ऑल इंडिया कॅन्डिडेट यासाठी एलिजिबल आहेत अप्लाय करण्याकरिता. एजमध्ये रिलॅक्सेशनसुद्धा लागू राहणार आहे, ज्यामध्ये SC STसाठी 5 वर्ष, OBCसाठी 3 वर्ष, दिव्यांग उमेदवारासाठी कमीत कमी 10 वर्षाचं रिलॅक्सेशन त्यांनी यामध्ये दिलेलं आहे. तर यामध्ये जे आहे आणखी तपशील दिलेला आहे मित्रांनो, तर त्याविषयी जाणून घेऊया. तर नोटिफिकेशन जे आहे थोडी मोठी आहे, त्यामुळे जे आहे थोडा वेळ लागू शकतो यामध्ये आपल्याला माहिती जाणून घेण्यासाठी. तर यामध्ये जे आहे त्यांनी दिलेलं आहे की ऑल इंडिया कॅन्डिडेट एलिजिबल आहे. 18 एप्रिल अर्ज करण्याची शेवटची तारीख राहील आणि अप्लिकेशन फी जी आहे 100 रुपये आकारण्यात आलेली आहे ओपन, OBC आणि EWSच्या मेल कॅन्डिडेटसाठी. तसेच वुमन कॅन्डिडेट सर्व कॅटेगरीच्या ज्या महिला उमेदवार आहेत, तसेच SC, ST आणि दिव्यांग उमेदवार तसेच एक्स सर्व्हिसमॅन झालेल्या उमेदवारासाठी कुठल्याही प्रकारची शुल्क यामध्ये आकारण्यात आलेलं नाही आहे. तुम्हाला फॉर्म जो आहे हा ऑनलाईन पद्धतीने ssc.gov.in या पोर्टलवरती भरायचा आहे. यामध्ये तुम्हाला लाईव्ह फोटो जो आहे कॅप्चर करायचा आहे. ते एक फोटोग्राफ नंतर जे आहे तुम्हाला एक तुमचे सिग्नेचरसुद्धा अपलोड करणे गरजेचं राहणार आहे. तर अशा प्रकारे ही भरती निघालेली आहे मित्रांनो. 968 वॅकन्सीज आहे, चांगली ऑपॉर्च्युनिटी आहे. जर तुम्हाला अप्लाय करायचं असेल तर खाली डिस्क्रिप्शनला लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही अप्लाय करू शकता. नोटिफिकेशन डाउनलोडची लिंकसुद्धा खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, तेथून नोटिफिकेशनसुद्धा डाउनलोड करू शकता. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.